खामगाव येथील रावण टेकडी भागामधील नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडला आज दुपारी आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचरा असून आज दुपारी आग लागल्यानं आग मोठ्या प्रमाणावर पसरत गेली. नगरपालिकेला याची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं होतं. खामगाव नगर परिषदेमध्ये अग्निशमन दलाच्या दोनच गाड्या असल्यामुळं आग विझवण्यास विलंब लागत होता. त्यामुळं नांदुरा, शेगाव येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं होतं, अशी माहिती अग्निशमन दलाचे कर्मचारी नागेश रोठे यांनी दिली आहे.
हे आग जी आहे खामगाव नगरपालिकेची डम्पिंग साईड आहे, ज्या ठिकाणी आपण गावामधून जो कचरा गोळा करतो आणि डम्पिंग साईडवर आणून ठेवतो, त्या डम्पिंग साईडवर आज आग लागलेली आहे. आगीचे अंदाजे वेळ 4 ते 4:30च्या दरम्यान आग लागलेली आहे. आपल्यापासून तेव्हापासून आपल्या खामगाव नगरपालिका दोन गाड्या, एक वॉटर टँकर, नांदुरा एक फायर ब्रिगेड, त्यानंतर शेगाव, असे 4 गाड्या चालू आहेत आणि आग विझवायचे काम चालू आहे.
कशामुळे लागली शक्यता?
आग कशामुळे लागली हे तसं सांगता येणार नाही, पण असं वाटते की अज्ञात इसमाने आग लावलेली आहे, कारण ही इतक्या मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. तर हे आता हे रात्रभर आग आम्हाला विझवायचे,
आज उन्हाचा पाराही सुद्धा वाढलेला होता, काय सांगा?
पुन्हा टेम्परेचर जरी असलं तरी पण आमची आग आज विझवण्याचे प्रयत्न चालू आहे. आतापर्यंत जवळपास खामगाव, शेगाव आणि नांदुरा, मलका, खामगाव, शेगाव आणि नांदुरा आणि आपल्या नगरपालिकेचे जे टँकर आहे त्याच्या जवळपास 6 ते 7 ट्रिपा झालेल्या आहेत.